छान छान गोष्टी, जुन्या काळातील मजेदार गोष्टी. तर आज आपण जुन्या काळातली एक गोष्ट म्हणजे सोन्याची अंडी घालणारी कोंबडी. सोन्याची अंडी घालणारी कोंबडी या गोष्टीच्या नावावरूनच तुम्हाला पूर्ण गोष्ट आठवत असेल, तरी पण आपण ही गोष्ट एकदा वाचून पाहूया आणि पूर्णतः त्या गोष्टीला आपण एकदा उजाळा देऊया. एक गरीब मनुष्य होता. तो फार कष्ट करी आणि आपल्या बायकोचे व मुलांचे पोट भरी, पण त्याचे फार हाल होत असत. एकदा त्या गरीब माणसाने मोठे तप केले. त्याच्या तपाने देव प्रसन्न झाला व त्या माणसाला म्हणाला, मी तुला एक कोंबडी देतो. ती कोंबडी तुला रोज एक सोन्याचे अंडे देईल. त्यामुळे तुझी गरिबी नाहीशी होईल. मात्र हावरेपणा कधीही करू नकोस. देवाने त्याला सांगितले. देवाने कोंबडी दिली. ती कोंबडी त्या गरीब माणसाला रोज एक सोन्याचे अंडे देई. ते अंडे विकून त्याला पैसे मिळत. त्यामुळे तो आणि त्याची मुलेबाळे चैनीत राहू लागली. पण हळूहळू त्याला हाव सुटू लागली. ही कोंबडी रोज सोन्याचे एकच अंडे देते, त्यामुळे आपल्याला पुष्कळ पैसे मिळत नाहीत असे त्याला वाटू लागले. स्वभावाने तो माणूस फार हावरा होता. तो विचार करू लागला, ही कोंबडी रोज एक सोन्याचे अंडे देते म्हणजे हिच्या पोटात सोन्याची अंडी पुष्कळ असली पाहिजेत. जर या कोंबडीला कापले तर तिच्या पोटातली सगळी सोन्याची अंडी आपल्याला एकदम मिळतील. मग आपण खूप श्रीमंत होऊ. नंतर पहा, चित्रामध्ये दिसतंय त्याने कोंबडी कापली. हावरेपणा कधीही करू नकोस असा देवाने त्याला कोंबडी देतानीच इशारा दिला होता. त्या माणसाला त्या इशाऱ्याचा विसर पडला. त्याने ती कोंबडी कापली, पण तिच्या पोटात त्याला सोन्याचे एकही अंडे मिळाले नाही. ती कोंबडी मेली आणि रोज मिळणारे सोन्याचे अंडेही त्याला आता मिळेनासे झाले. त्याला फार वाईट वाटले. तो म्हणाला, अतिलोभ केला नसता तर अशी वेळ आली नसती. अशी ही छानशी गोष्ट आहे. देवाने त्याच्या कष्टाचं, त्याच्या परिश्रमाचं चीज करून देण्यासाठी देवाने त्याला बक्षीस रूपाने एक कोंबडी दिली होती. परंतु त्याने ती कोंबडी दररोजचं एक अंड त्या कोंबडीचं त्याला मिळत होतं, पण ती कोंबडी त्याला एकदम झटकन श्रीमंत व्हायचं होतं किंवा एक एक अंडा असं त्याला दररोजचं जे मिळत होतं ते न पाहायचे असं त्याला एकदम सर्वच अंडी त्या कोंबडीच्या पोटात आहेत असं त्याला वाटलं आणि त्याने ती वेडेपणाने भोळेपणाने ती कोंबडी कापून टाकली. पण त्या कोंबडीच्या पोटामध्ये अंडे नव्हते. जे एक एक अगोदर त्यानं जर हावरटपणा केला नसता, लोभसपणा केला नसता, अतिलोभ केला नसता तर त्याला दररोज एक एक अंडं मिळालं असतं. पण आपण एकदम दररोज एक एक न घेता, पायरी पायरीनं कुठलीही गोष्ट न घेता किंवा स्टेप बाय स्टेप कुठलीही गोष्ट न शिकता किंवा आत्मसात न करता एकदमपणे जर एखादी गोष्ट घ्यायला गेलो तर ती आपल्या अंगलट पडते किंवा त्यातमध्ये आपलाच तोटा होण्याची शक्यता असते. एवढं ह्या आपल्याला गोष्टीतून शिकायला मिळतं. सोन्याचे अंडे देणारी कोंबडी. आवडल्यानंतर शेअर करा.